नमस्कार. आपण जेव्हा मराठी बोलतो तेव्हा अनेक शब्द अगदी सहजपणे एकमेकांना जोडतो. पण या जोडणीमागे एक शास्त्र आहे, एक कला आहे, माहितीये? आज आपण मराठी व्याकरणातलं तेच रहस्य उलगडणार आहोत, संधी, म्हणजेच शब्दांना जोडण्याची एक सुंदर कला.
आता देवालय हा शब्द घ्या. आपण किती सहज वापरतो नाही का? पण कधी विचार केलाय, देव आणि आलय हे दोन शब्द एकत्र येऊन देवालय हा एकच शब्द नेमका कसा तयार होतो? हम्म याच गमतीचं किंवा म्हणा याच जादूचं नाव आहे संधी.
तर मग संधी म्हणजे नेमकं काय? खरं तर हा प्रकार आपल्या मराठीत संस्कृतमधून आलाय. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा दोन शब्द शेजारी येतात तेव्हा पहिल्या शब्दाचा शेवटचा ध्वनी आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला ध्वनी एकमेकात मिसळतात आणि यातूनच एक नवीन जोड शब्द तयार होतो.
चला तर मग बघूया आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. आपण आधी संधी ही शब्दांची कला कशी आहे ते पाहू, मग स्वरसंधी म्हणजे स्वरांची भेट कशी होते ते बघू, त्यानंतर व्यंजनसंधी, मग विसर्गसंधी आणि आपल्या मराठीतले काही खास प्रकारही पाहू आणि शेवटी हे सगळं का महत्त्वाचं आहे यावरही बोलू.
चला तर मग सुरुवात करूया. एक गोष्ट लक्षात घ्या, संधी हा केवळ व्याकरणाचा कोरडा नियम नाहीये, तर भाषेला एकदम प्रवाही आणि सुंदर बनवणारी एक कला आहे.
संधीचा पहिला आणि सगळ्यात सामान्य प्रकार म्हणजे स्वरसंधी. नावावरूनच आपल्याला अंदाज आला असेल, इथे सगळा खेळ स्वरांचा आहे. चला तर मग बघूया हे स्वर एकमेकांना भेटल्यावर काय काय घडतं.
नियम अगदी सरळ आहे. जेव्हा पहिल्या शब्दाच्या शेवटी एक स्वर असतो आणि दुसऱ्या शब्दाच्या सुरुवातीलाही एक स्वर असतो, तेव्हा त्यांची जी संधी होते तिलाच स्वरसंधी म्हणतात. म्हणजे काय, तर स्वर अधिक स्वर. आता यातला पहिला उपप्रकार आहे सजातीय संधी. ह्याला दीर्घत्व संधी असंही म्हणतात. का? कारण इथे दोन सारखे म्हणजे एकाच जातीचे स्वर एकत्र येतात आणि त्यांच्यापासून एक लांब म्हणजे दीर्घ उच्चार तयार होतो.
चला उदाहरणा बघूया, म्हणजे लगेच लक्षात येईल. इथे बघा, वाचन अधिक आलय. वाचनमधला शेवटचा अ आणि आलयमधला सुरुवातीचा आ हे दोघे मिळून तयार झाला आ, म्हणून शब्द बनला वाचनालय. आता दुसरं उदाहरण, कवी अधिक ईश्वर. ई आणि ई एकत्र आले की तयार होतो दीर्घ ई आणि शब्द बनतो कवीश्वर. तसंच गुरु आणि उपदेशमधले दोन उ मिळून गुरुपदेशमधला मोठा उ तयार होतो. पाहिलं, नियम अगदी सरळ आहे.
आता वळूया विजातीय संधीकडे. इथे खरी गंमत आहे. इथे दोन वेगवेगळे म्हणजे विजातीय स्वर एकत्र येतात आणि त्यांच्यापासून ए, ओ किंवा अर असा एक पूर्णपणे नवीनच ध्वनी तयार होतो.
हे बघा, भूपमधला अ आणि ईशमधला ई एकत्र आले तर तयार होतो ए आणि शब्द बनतो भूपेश. सोप्पं आहे ना? तसंच अन्यचा अ आणि उदयचा उ मिळून तयार होतो ओ, म्हणून शब्द बनतो अंत्योदय. आणि हे सर्वात वेगळं उदाहरण बघा, देवमधला अ आणि ऋषीमधला रू मिळून अर असा उच्चार तयार होतो आणि शब्द बनतो देवर्षी.
बरं, स्वरांनंतर आता वळूया व्यंजनांकडे. संधीचा दुसरा मुख्य प्रकार आहे व्यंजन संधी. नावाप्रमाणेच इथे व्यंजनांचं मिश्रण होतं. व्यंजनसंधीचा नियमही अगदी सोपा आहे. इथे एकत्र येणाऱ्या दोन ध्वनींपैकी पहिला ध्वनी हा नेहमी एक व्यंजन असतो. आता त्याच्यापुढे दुसरं व्यंजन येवो किंवा स्वर येवो, संधी होतेच.
यातला पहिला प्रकार आहे प्रथम व्यंजन संधी. आता इथे काय होतंय बघा. एखाद्या मृदू व्यंजनापुढे, समजा द किंवा ड पुढे जर एखादं कठोर व्यंजन आलं, तर त्या मृदू व्यंजनाच्या जागी त्याच रांगेतलं पहिलं कठोर व्यंजन येतं. जसं विपद अधिक कालमध्ये दच्या जागी त येतो आणि शब्द बनतो विपत्काल. तसंच षड अधिक शास्त्रमध्ये डच्या जागी ट येतो आणि शब्द बनतो षटशास्त्र.
आणि याच्या अगदी उलटा आहे तृतीय व्यंजन संधी. इथे कठोर व्यंजनापुढे, म्हणजे क, त अशा व्यंजनांपुढे जर स्वर किंवा मृदू व्यंजन आलं, तर त्या कठोर व्यंजनाच्या जागी त्याच रांगेतलं तिसरं मृदू व्यंजन येतं. बघा, वाक अधिक विहारमध्ये कच्या जागी ग आला आणि शब्द बनला वाग्विहार. तसंच सत अधिक आचार मध्ये तच्या जागी द आला आणि शब्द तयार झाला सदाचार.
चला, आता संधीचा तिसरा आणि शेवटचा मुख्य प्रकार बघूया, विसर्गसंधी. यानंतर आपण खास आपल्या मराठीत आढळणाऱ्या काही विशेष संधींवरही एक नजर टाकूया.
विसर्गसंधी ओळखायला तर सगळ्यात सोपी आहे. जेव्हा विसर्गाच्या, म्हणजे त्या दोन टिंबांच्या पुढे स्वर किंवा व्यंजन येतो, तेव्हा त्या दोघांच्या एकत्रीकरणाला विसर्गसंधी म्हणतात.
याचे काही सोपे नियम आहेत. नियम पहिला, जर विसर्गाच्या आधी अ असेल आणि पुढे मृदू व्यंजन आलं तर विसर्गाचा उ होतो. नियम दुसरा, जर विसर्गापुढे कठोर व्यंजन आलं तर विसर्ग बदलत नाही, तो तस्साच्या तस्सा राहतो. आणि तिसरा नियम, काही वेळा पुढे मृदुवर्ण किंवा स्वर असेल तर विसर्गाचा र होतो. थांबा थांबा, उदाहरणांमधून हे एकदम स्पष्ट होईल.
आता ही उदाहरणं बघा. यशः अधिक धन. इथे ध हे मृदू व्यंजन आल्यामुळे पहिल्या नियमाप्रमाणे विसर्गाचा उ होतो. मग हा उ आधीच्या अ मध्ये मिसळून ओ बनतो आणि शब्द तयार होतो यशोधन. आता प्रातः अधिक काल. क हे कठोर व्यंजन आहे म्हणून दुसऱ्या नियमाप्रमाणे विसर्ग कायम राहिला आणि शब्द बनला प्रातःकाल. आणि तिसरं उदाहरण, दुहू अधिक जन. ज हे मृदू व्यंजन असल्यामुळे तिसऱ्या नियमाप्रमाणे विसर्गाचा र झाला आणि शब्द बनला दुर्जन.
आणि आता बघूया आपल्या मराठीची खासियत. पूर्वरूपसंधीमध्ये काय होतं? दोन स्वर एकत्र आल्यावर पहिला स्वर टिकून राहतो आणि दुसरा नाहीसा होतो. जसं की नाही अधिक असा मधला अ जातो आणि शब्द बनतो नाहीसा. याउलट पररूपसंधीमध्ये दुसरा स्वर टिकतो आणि पहिला नाहीसा होतो. जसं घर अधिक ई मध्ये घ मधला अ जातो आणि शब्द बनतो घरी. अरे वा, ही तर आपल्या अगदी रोजच्या बोलण्यातली उदाहरणं आहेत की. बघा, पूर्वरूप संधीमुळे नदी अधिक आत होतं नदीत आणि खिडकी अधिक आत होतं खिडकीत. इथे आ नाहीसा झाला. आणि पररूप संधीमुळे हात अधिक ऊन होतं हातून. इथे त मधला अ नाहीसा झाला. हे नियम तर आपण नकळतपणे रोजच वापरतो. तर मग आपण संधीचे मुख्य प्रकार आणि काही मराठी विशेष प्रकारही पाहिले. पण एक प्रश्न उरतोच की हा सगळा अभ्यास करायचा का? संधी इतकी महत्वाची का आहे आपल्यासाठी? याचं उत्तर अगदी साधं आहे. संधीमुळे आपली भाषा तुटक तुटक वाटत नाही. शब्दांची रचना, त्यांचे उच्चार आणि त्यांचे अर्थ हे सगळं अधिक स्पष्ट, सुंदर आणि सुसंगत बनतं. संधीमुळेच तर भाषेला एक नैसर्गिक लय आणि गोडवा येतो.
हे सगळं समजून घेतल्यावर आता एक छोटीशी गंमत करून पाहायला हरकत नाही. आपल्या आजूबाजूच्या बोलण्यात किंवा वाचनात आता असे कोणते संधीयुक्त शब्द लपलेले दिसतायत, याकडे लक्ष दिलं ना की भाषेची ही कला आपल्याला आणखीनच उलगडत जाईल. जरा विचार करून बघा.